नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नागरिकांचे मागील सहा महिन्याचे लाईट बिल हे माफ होणार आहे. ही योजना महाराष्ट्र शासनाने आता काढलेली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेडने राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण सोयीस्कर योजना जाहीर केली आहे. मित्रांनो, या योजनेनुसार आता सर्व सरकारी खाती आणि खाजगी कंपन्या यांची वीज बिले एकाच ठिकाणाहून ऑनलाईन पद्धतीने भरू शकणार आहेत. ही सुविधा मित्रांनो महावितरणाच्या अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र लोकेश चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली वीज बिलिंग आणि माहिती तंत्रज्ञान विभागांनी संयुक्तपणे विकसित केली आहे. मित्रांनो, राज्यातील विविध सरकारी खाती जसे ग्रामविकास, पाणीपुरवठा, पोलीस विभाग तसेच मोठ्या खाजगी कंपन्यांना एका विशिष्ट समस्येला तोंड द्यावे लागत होते. मित्रांनो, राज्यभरातील त्यांच्या विविध कार्यालयाच्या वीज कनेक्शनची बिले भरण्यासाठी वेगवेगळे अंतिम तारखा असल्याचे आर्थिक तरतूद असूनही बरेचदा बिले वेळेत भरली जात नव्हती. याचा परिणाम म्हणून त्यांना दंड आणि व्याज भरावे लागत होते. मित्रांनो, तर काही वेळा वीज कनेक्शनही तोडले जात होते. मित्रांनो, ग्राहकांसाठी कोणत्या सवलती असणार आहेत त्या आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, वेळेत बिल भरणे. जर ग्राहकाने त्यांचे बिल नियमितपणे वेळेत भरले तर त्यांना एक टक्का सवलत मिळेल. पुढे बघा, इलेक्ट्रॉनिक बिल स्वीकारणे. जर ग्राहक कागदी बिलाऐवजी इलेक्ट्रॉनिक बिल स्वीकारतात तर त्यांना प्रत्येक बिलावर दहा रुपयाची सवलत मिळणार आहे. पुढे बघा, जर ग्राहक डिजिटल पद्धतीने बिल भरतात तर त्यांना कमाल पाचशे रुपयापर्यंत सवलत मिळू शकते. मित्रांनो, या सवलती ग्राहकांना डिजिटल माध्यमांकडे वळण्यास प्रोत्साहित करणार आहेत आणि पर्यायाने कागदाचा वापर करून वापर कमी करून पर्यावरण संरक्षणासही हातभार लावतील. मित्रांनो, नोंदणीची प्रक्रिया काय आहे बघू शकता. बघा, या सुविधेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी प्रक्रिया सोपी आणि सुलभ ठेवलेली आहे. मित्रांनो, याविषयी जर काही शंका असेल तर ते त्यांचे तुमच्या जवळच्या महावितरण कार्यालयात जाऊन सविस्तर माहिती घेऊ शकतात. मित्रांनो, याविषयी भरपूर माहिती आहे, हिचा आपण सविस्तर व्हिडिओ सगळे सविस्तर लेख आपण आपल्या वेबसाईटवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही तेथून देखील संपूर्ण माहिती पाहू शकता. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. तुम्हाला महावितरणाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन नोंदणी करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.